हॅलो फ्रेंड्स, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण संभाव्यता यावरीलच एक गुणांचे प्रश्न हा टॉपिक कंटिन्यू करणार आहोत. तर चला पहिला प्रश्न बघूयात. पहा, पहिला प्रश्न दिलेला आहे, एक ते शंभर यांमधून निवडलेली संख्या ही मूळ संख्या असण्याची संभाव्यता किती आहे? एक ते शंभर यामधून निवडलेली ही मूळ संख्या असण्याची संभाव्यता किती आहे? बघा, option A one by five, B six by twenty five, C four by five, D one by four. बघा, आता हे उत्तर कसं काढायचं मी डीपमध्ये सांगितलेलं आहे. मी इथं पूर्ण लिहित बसलं तर खूप वेळ जातो. हा ऑप्शनचा क्वेश्चन आहे, म्हणजे चारपैकी एक ऑप्शन निवडून लिहायचा तो आहे. पण मग त्यामुळे मी डायरेक्टली ॲन्सर लिहिले आणि ते कसं आलं हे तुम्हाला समजलं पाहिजे. डायरेक्ट टिक करून चालणार नाही. अशापैकी तुम्हाला इथं एक ते पन्नास, एक ते दोनशे अशीही संख्या येऊ शकते परीक्षा. हीच येईल असं नाही, प्रश्न हा असा येऊ शकतो, पण संख्या हीच येईल असंही नाही. त्यामुळे हे हा प्रश्न कसा सॉल्व करायचा ते सांगते मी. बघा, एक ते शंभर या दरम्यान मूळ संख्या किती आहेत? पंचवीस, बरोबर. एक ते शंभर विचारले म्हणून यामधून काय आहे? मूळ संख्या. मूळ संख्या किती आहे? एक ते शंभर, शंभरमध्ये पंचवीस येतात, राईट. एकूण संख्या किती दिलेल्या आहेत? शंभर. म्हणून एन ए काय करायचा? मूळ संख्या किती आल्या? पंचवीस. एन एस शंभर दिला, एकूण संख्या म्हणजेच काय? एन एसची व्हॅल्यू ती ती घ्यायची आपण. एन एस म्हणजे शंभर एकूण संख्या. आणि हे काय आहे? मूळ संख्या किती आल्या शंभरमध्ये? पंचवीस आल्या, म्हणजे त्याला एन ए असं मेन्शन करायचं, बरोबर. आणि आपल्या संभाव्यतेचा फॉर्म्युला माहितीच आहे. मग P of A is equal to N of A by N of S, म्हणजे एन ब्रॅकेटमध्ये ए भागिले किंवा छेद म्हणायचं एन ऑफ एस, बरोबर. मग पंचवीस, एन ए काय आहे? पंचवीस, आणि एन ऑफ एस किती आहे? शंभर. आता मग पंचवीसने शंभरला पूर्णपणे भाग जातो, पंचवीस एके पंचवीस आणि पंचवीस चोक शंभर, म्हणजेच काय राहिलं खाली? एक छेद चार. मग ऑप्शन नंबर कोणता? डी बरोबर आहे, बरोबर. समजलं हे? बघा, परीक्षेमध्ये असाच प्रश्न येऊ शकतो. एक गुणांसाठी तुम्हाला तिथं प्रश्न सॉल्व करत बसायची गरज नाही आहे, डायरेक्टली तिथं तुम्हाला ॲन्सर मेन्शन करायचं आहे. पण रफली तुम्हाला मी परत परत सांगते की रफ पेज करायचं. जेव्हा आपण बोर्डाची परीक्षा सॉ परीक्षेमध्ये बसलेलो असतो, आपल्याला तिथं काही कॅल्क्युलेशनला नसतं, पेपरमध्ये हे सॉल्व करावं लागत नाही आहे. रफली रफ पेजमध्ये हे सॉल्व करायचं, राईट. इथं मी आता असं लिहिले, मग इथं तुम्ही प्र प्रश्नपत्रिकेत लिहायची गरज नसते. रफ पेज करायचं, पाठीमागं रफ पेज म्हणून मेन्शन करायचं लास्ट पेजला, आणि तिथं हे कॅल्क्युलेशन करून उत्तर बरोबर उत्तर लिहायचं, राईट. समजलं? नंतर बघा दुसरा प्रश्न घेऊयात.
बघा, एक एक गुण पण खूप महत्त्वाचा असतो बोर्डाच्या परीक्षेमुळे. एक एक आणि ज्यांना आउट ऑफ मार्क पाडायचे आहेत ना त्यांनी ह्या गोष्टी प्लीज लक्ष लक्षात ठेवा, लक्षात घ्या. बघा, प्रश्न दुसरा आहे, पिसलेल्या पत्त्यांमधून बदाम व्यतिरिक्त पत्ता मिळण्याची संभाव्यता किती आहे? Option A one by four, B one by two, C three by four, D D छेद तेरा. बरोबर. त्यानंतर बघा हे काय दिलेलं आहे, मग आपल्याला काय काढायचं, संभाव्यता काढायची, बरोबर. पिसलेल्या पत्ते, मग एकूण पत्ते बघा, प्या पत्त्याचं जे कॅट असतं त्यामध्ये किती एकूण पत्ते असतात ते सर्वांना माहिती असायला हवं. त्याच्यात एकूण पत्ते असतात बारा. एकूण म्हणजे किती, एन एन एस झाला, बरोबर. एन एस किती आला, बावन्न. बदामाचे पत्ते किती असतात त्यामध्ये तेरा, राईट. बदामाचे पत्ते काय विचारलेलं आपल्याला, बदाम व्यतिरिक्त पत्ता मिळण्याची संभाव्यता किती, बदाम सोडून त्याची मिळण्याची संभाव्यता किती आहे. मग बदामाचे पत्ते जर त्या प पकडले पूर्ण कॅटमध्ये तर किती असतात, तेरा. आणि ह्या गोष्टी लक्षात प्रत्येकाच्या लक्षात असतील किंवा प्रत्येकाला येईलच असं नाही. पुस्तकामध्ये बघा आपल्या सगळं डिटेलमध्ये दिलेलं आहे, त्या संभाव्यता कुठल्या ह्याची किती व्हॅल्यू असते त्या लक्षात द्यायचं. किंवा बदामाचे पत्ते किती आहेत, तेरा. मग एन एस दिला, एन ए पण आला आपल्याला, बरोबर. एन ए मग बदामाचे पत्ते तेरा, सॉरी पिसलेल्या पत्त्यांमध्ये बदाम व्यतिरिक्त पत्ते किती असणार मग एकोणचाळीस. राहिले किती, एकोणचाळीस, बरोबर. बदामाचे पत्ते असतात तेरा, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला त्यांनी पत्ता मिळण्याची संभाव्यता किती, एकोणचाळीस आणि तेरा केले तर बावन्न येतात का? बघा एकोणचाळीस आणि तेरा, नऊ आणि तीन बारा, तीन आणि दोन पाच, बावन्न, बरोबर. बदामचे जर तेरा पत्ते असतील तर राहिलेले पत्ते किती, एकोणचाळीस, राईट. मग एन ए किती दिलाय, थर्टी नाईन. कशावरून आपल्याला बदाम व्यतिरिक्त प पत्ते मिळण्याची संभाव्यता विचारली. बदामाचे पत्ते तेरा असतात हे आपल्याला माहिती झालं आणि त्याच्या व्यतिरिक्त मग राहिलेली पाच पत्ते आपण टोटल काउंट इथं लिहिला. समजलं हे? बघा, म्हणून आपल्याला काय आला इथं एन ए आला. एन ए किती आला, thirty nine. N S fifty two, N A thirty nine. मग संभाव्यतेचा फॉर्म्युला यूज करा, P of A is equal to N of A by N of S is equal to मग थर्टी नाईन. एन एची किंमत किती आहे थर्टी नाईन आणि एन एसची किंमत आहे फिफ्टी टू, बरोबर. पूर्णपणे संख्या भाग जातोय बघा, तेराच्या स तेराने जर भाग दिला तर तेर त्रिक एकोणचाळीस आणि तेर चौक बावन्न म्हणजे तीन छेद चार. ऑप्शन नंबर सी हा बरोबर उत्तर असणार आहे ह्याचं, राईट, तीन छेद चार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोनच प्रश्न डीपमध्ये शिकलो. इथंच व्हिडिओ स्टॉप करूयात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये असेच आणखी क्वेश्चन आपण एक मार्काचे जे आहेत ते डीपमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका. Thank you.